कपडे आणि तारावरील धूळ पुसण्यासाठी आहे. तरी सर्व बेरोजगार युवकांनी यामध्ये अर्ज करावा. कालची सातवी शिळी बातमी. काल घराच्या कठाळून माशीने पाण्यात उडी मारून जीव दिला. आज सकाळी या माशीचे मृतदेह चिमाजी आप्पा यांना सापडले आहे. तरी त्या माशीचे जीव कसा दिला याबद्दल चिमाजी आप्पा सविस्तर सांगते.
नमस्कार, मी चिमाजी आपा. या माशीचे नाव माशी होते. ती अतिशय गरीब होती. तिचे माय बाप मोलमजुरी करून पोट भरत होते. माशीचे बरेच दिवसापासून पाण्यात पोहण्याचे व आकाशात उडण्याचे ऑनलाईन क्लास लावले होते. ते ऑनलाईन क्लास मोबाईलवरून होते, पण मोबाईल घेऊन व न दिल्याने माशीने पाण्यात उडी घेऊन प्राण दिले.
आजचे बातमीपत्र संपलं, तर उद्या नंतर भेटूया नव्या उष्ट्या बातम्या घेऊन. काल काल भेटू.
धन्यवाद.